हाय गाईज, मी रुपाली. माझ्या चॅनलवरती मी तुमचं मनापासून स्वागत करते. पुन्हा एकदा आज मी तुमच्यासाठी एक नवीन टॉपिक घेऊन आले आहे. आपली बुद्धिमत्ता, आपलं ज्ञान, आपला आनंद कसा वाढवायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडली तर तुम्ही नक्कीच लाईक करा. चला तर मग सुरू करूया. मी नेहमी तुमच्यासाठी एखादा नवीन टॉपिक शोधत असते, एखादा नवीन टॉपिक घेऊन येत असते, तुमच्या स्किल्स वाढवण्यासाठी, तुमचं motivation वाढवण्यासाठी काहीतरी नवीन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर तुम्हाला जर माझ्या व्हिडिओज आवडत असतील तर मला प्रतिसाद द्या, मला माझ्या व्हिडिओजला लाईक करत जा, शेअर करत जा आणि तसेच मला कमेंटसुद्धा करत जा. आपले आजचे विचार कालच्या विचारांपेक्षा अधिक चांगले असायला हवेत. आपण काल जे काम केलं होतं त्यापेक्षा आजचं काम अधिक चांगलं व्हायला हवं. त्यासाठी काय करायला पाहिजे? आज आपण आपलं ज्ञान, आपली बुद्धिमत्ता आणि आपला आनंद कसा वाढवायचा हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपलं ज्ञान, आपली बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी आपण काय करायचं? तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण स्वतःला चॅलेंज करायचं की आपण जे काल काम केलं होतं त्यापेक्षा जास्त चांगलं काम आपण आज करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण नवीन काहीतरी करायचं, रोज एक नवीन काम करायचं. म्हणजे आपण गृहिणी काय करतो, नेहमीची आपली रोजची कामं करत असतो. सकाळी उठायचं, नाश्ता बनवायचा, भांडी, कपडे आणि घरातली साफसफाई वगैरे हे सगळं काम करत असतो. पण <clears throat> प्रत्येक गृहिणीने जर ठरवलं की आपण प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकूया, काहीतरी नवीन करूया, तर आपल्या ज्ञानामध्ये अशा कामामुळे भर पडते. जर आपल्याला बदलत्या जगाप्रमाणे बदलायचं असेल तर त्यासाठी आपल्याला अपडेट राहणं खूप गरजेचं आहे. आपल्या बुद्धीला चालना मिळणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण काय करायला हवं, रोज काहीतरी नवीन शिकायचं, कमीत कमी प्रयत्न तरी करायचा. तीच तीच कामं आपण जर नित्यनियमाने करत राहिलो, म्हणजे आपली रोजचीच तीच कामं आपण नेहमीप्रमाणे करतोय, तर आपल्या बुद्धीला चालना मिळत नाही. आपल्या बुद्धीला ती सवय, आपल्या ब्रेनला ती सवय झालेली असते की हे नेहमीचं काम आहे आणि करायचं आहे. त्यामुळे असं करून करून आपल्या बुद्धीला गंज पकडतो एक प्रकारे. असं बऱ्याच वेळा आपल्यासोबत होतं की आपला एखादा शब्द आपल्या ओठांवर असतो, नेहमीच्या वापरामध्ये असतो, पण तरीसुद्धा तो शब्द आपल्याला काही वेळा आठवत नाही. आपण विचार करत असतो, अरे हा शब्द तर माझ्या ओठावर होता, काय आहे ते, काय आहे, मला आता आठवत नाही आहे. हे कशामुळं होतं? किंवा इंग्लिशमध्ये एखाद्या शब्दाला काय बोलतात, अरे हे मला माहिती होतं, मी विसरलो आज. तर असं का होतं? तर आपली बुद्धीला गंज पकडलेला असतो. तर तो बुद्धीचा गंज काढण्यासाठी काय करायला हवं?
जे काम आपण नवीन काहीतरी करतोय ते काम करताना आपल्या बुद्धीला चालना मिळाली पाहिजे, की काहीतरी आपल्या ब्रेनला काम लागलं पाहिजे की हां, हे असं करायचं आहे तर त्यामध्ये अजून काय चेंज करायला हवा, किंवा आपली ही आवड जोपासायची आहे आपल्याला तर त्यासाठी काय प्रयत्न करायला पाहिजे. अशी आपल्या बुद्धीला रोजच्या रोज चालना मिळायला हवी, तेव्हाच आपली बुद्धी अपडेट राहते, आपलं ब्रेन अपडेट राहतो. रोजच्या रोज जसे नेहमीची कामं करून आपल्याला थोडासा रिकामा वेळ मिळतो, त्या वेळात आपण आज नवीन काय करायचं हा विचार करायचा. तर मी असं म्हणत नाही की काहीतरी कठीणच करा, ज्या गोष्टीत आपल्याला आवड आहे ती गोष्ट करा. म्हणजे एखाद्याला मशीन चालवता येत असेल, शिलाई मशीन, तर आपण शिवणकाम करू शकतो, काहीतरी नवीन ट्राय करू शकतो. किंवा एखाद्याला कविता लिहिण्याची आवड असेल तर तो कविता लिहू शकतो किंवा पुस्तक वाचू शकतो, एखादं नवीन काहीतरी एखादी रेसिपी बनवू शकतो. कोणी ड्रॉइंग पेंटिंग करायला शिकू शकतं. आणि हल्ली यूट्यूबवर बरेचसे असे चॅनल्स आहेत जे क्लासेस घेत आहेत किंवा शिवणकामाचे क्लासेस घेतात, शिवण क्लासेस घेत आहेत, ब्युटी पार्लरचे क्लासेस घेत आहेत, पेंटिंगचे क्लासेस घेत आहेत. आपल्याला इंग्लिश शिकायचं आहे, इंग्लिश स्पीकिंग शिकायचं आहे तर त्यासाठी क्लासेस असतात. तर तुम्हाला जे आवडेल, मनापासून जे इच्छा असेल ते तुम्ही सुरू करा. आपण घरी बसल्या यूट्यूबवर बाकी सर्व तर असेच बघत असतो व्हिडिओज, तर त्या व्हिडिओज आपण अशा फालतूच्या व्हिडिओज तर बघत असतोच, तर त्यामध्ये तुम्ही असं व्हिडिओज बघा ज्या तुम्हाला त्याचा उपयोग होईल, त्याचा फायदा होईल आणि तुम्ही काहीतरी त्यामधून शिकू शकता. असं केल्याने काय होईल तर आपली बुद्धी शार्प होईल, आपल्याला जी विसरण्याची सवय लागलेली असते ती हळूहळू कमी होईल आणि आपण ॲक्टिव्ह राहू. आपलं काम आवडीने करण्यासाठी एक्सायटेड राहू. आपल्याला वाटेल कधी एकदाच माझं हे काम आटपते आणि मी माझं पर्सनल काम सुरू करते, किंवा कधीच मला एकदाचा वेळ मिळतोय माझं काम करण्यासाठी, आणि त्या कामामध्ये आपण गुंतून जाऊ. आणि असं केल्याने आपले बाकीचे जे टेन्शन्स आपल्या डोक्याला असतात ते सुद्धा आपण विसरून जाऊ आणि आपल्या आवडीचं काम केल्यामुळे आपण आनंदी राहू. आणि तसंच आपलं आनंदी राहिल्यामुळे आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहील आणि आपलं वाईट विचार जे मनात किंवा निगेटिव्हिटी असते आपल्या मनात तीसुद्धा निघून जाईल. आपण एका कामात गुंतून राहू. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या चुका. आपल्या चुका स्वतः आपण ओळखायला हव्यात, स्वतः स्वीकारायला हव्यात की माझी चूक आहे आणि ती सुधारायला हवी. स्वतःची चूक स्वीकारायला सुद्धा खूप मोठी हिंमत लागते, कारण आजच्या जगात असं असतं, सर्वांचं असं असतं की माझी चुकी नव्हतीच किंवा माझी चुकी नाहीच. तर असं नसतं की प्रत्येक वेळी आपली चुकी नसतेच, कधीतरी आपली चुकी असणारच. आपण माणूस आहोत तर चुका आपल्याकडून होणारच. तर त्या चुका ओळखायच्या, स्वीकारायच्या आणि त्यामध्ये सुधार करायचा की आता ही चूक आपल्याकडून झाले तर पुन्हा ही चूक पुन्हा आपल्याकडून होता कामा नये. स्वतःची चूक आपण जेव्हा स्वतः स्वीकारू आणि ती सुधारू किंवा एखाद्याची माफी मागू, तेव्हा आपल्या मनातलं एखादं ओझं कमी होतं. एखादं दडपण असेल आपल्या मनावर की अरे मी काहीतरी माझ्याकडून हा दुखावला गेला आहे, तर आपण त्याची माफी मागितली तर आपलं मन हलकं होतं आणि चूक सुधारल्यामुळे एक प्रकारचा आनंद मिळतो. आपले मन मोकळे असेल, आपलं मन साफ झालं असेल एखाद्याची माफी मागून, तर आपण नक्कीच जास्तीत जास्त आनंदी राहू शकू. अजून एक शेवटची गोष्ट सांगायची म्हणजे मी नेहमी असंच करते. तुम्हाला जर पटत असेल तर तुम्हीसुद्धा असंच करा. तर तुम्ही जर असं केलं तुम्ही तर तुम्ही 100% आनंदी आणि समाधानी आयुष्य जगू शकता. आणि मी तर नेहमी हेच करते आणि मला खरंच मला खूप माझ्या मनाला खूप समाधान असतं, मी खूप आनंदी असते. तर त्यासाठी काय करायला हवं, तर कोणाकडूनच कसलीच अपेक्षा करायची नाही. आपले बहीण भाऊ असो, आपले मित्रमैत्रीण असो किंवा आपले कोणीही नातेवाईक असो. नवरा बायको अपवाद आहेत या गोष्टीत, कारण नवरा बायकोची भांडणं होणारच, एकमेकांकडून अपेक्षा ठेवणारच. <laughs> कारण बायको नवऱ्याकडूनच अपेक्षा ठेवू शकते आणि नवरा बायकोकडूनच अपेक्षा ठेवू शकतो. पण बाकी जे इतर लोकं आहेत ज्यांच्याकडून आपल्याला त्रास होतो एखाद्या गोष्टीचा, किंवा ह्यांनी असं करायला हवं होतं, त्यांनी तसं करायला हवं होतं, किंवा काही अशा गोष्टी छोट्या छोट्या असतात की ह्यांनी मला फोन केला नाही, ह्यांनी ही गोष्ट माझ्यापासून लपवली, त्यांनी मला ही गोष्ट सांगितली नाही, तो माझ्याकडे आला नाही, मी त्याच्यासाठी एवढं काही केलं आणि त्याला माझी किंमतच नाही, मी जेवढं त्याला इम्पॉर्टन्स देतोय तेवढा तो मला इम्पॉर्टन्स देत नाही, तर मी कशाला त्याच्यासाठी काही करू. तर हे सगळे बारीक सारीक जे विचार असतात आपल्या डोक्यात, तर ते सर्व विचार सोडून द्यायचे. दुसऱ्यांकडून भले कोणीही असो तो, कसलीही अपेक्षा ठेवायची नाही. कारण असं केल्यामुळे काय होतं, आपण त्याने असं केलं नाही, त्याने फोन केला नाही, तो माझ्याकडे आला नाही, आपण त्यांना गृहीत धरतोय एक प्रकारे की आपल्या मनाप्रमाणे त्यांनी वागावं. आपल्या मनासारखं ते का वागतील बरं? त्यांचीसुद्धा वेगळी लाईफ आहे, त्यांचंसुद्धा वेगळं आयुष्य आहे, ते त्यांच्या आयुष्यामध्ये मग्न आहेत, आपण आपल्या आयुष्यामध्ये मग्न आहोत. आपण इतरांचा असा विचार करून आपण स्वतःला निराश करून घ्यायचं आणि मनात तेच विचार करत बसायचं, झुरत बसायचं आणि दुःखी होऊन राहायचं. काहीच अर्थ नाही आहे अशा वागण्याला. तर मी माझा एक्सपिरियन्स सांगते, मी स्वतः असंच करते. मी कोणाकडून कसलीच अपेक्षा करत नाही की कोणी मला फोन करावा किंवा कोणी माझ्या घरी यावं किंवा आले आणि लगेच गेले, जेवून नाही गेले. मला कसल्याच कुठल्याच गोष्टीचा कोणाचाच राग येत नाही आणि मी राग धरतच नाही. कारण आपण दुसऱ्या प्रत्येकाचं आपलं आपलं एक मत असतं, त्यांच्या मताला आपण सुद्धा इम्पॉर्टन्स दिला पाहिजे ना. फक्त आपलं मतच जरुरी आहे असं नाही आहे. त्यांची इच्छा, त्यांना राहायचं असेल तर ते राहतील, त्यांना राहायचं नसेल तर ते जातील, है ना. आपल्याकडे यायचं असेल, आपल्याला फोन करायचा असेल, त्यांची इच्छा असेल तर ते आपल्याला करतील. आपण कशाला की आपण त्यांना इम्पॉर्टन्स देतोय तर त्यांनीसुद्धा आपल्याला इम्पॉर्टन्स दिलाच पाहिजे त्याच्या बदल्यात. असं करू नका. आपण जे कोणासाठी काय कराल ते मनापासून करा, नाहीतर करू नका. पण असं दुसऱ्यांसाठी झुरत बसू नका आणि आपलं आयुष्य फुकट घालवू नका. असं पूर्ण हे बारीक सारीक विचार असतात, हे पूर्ण मनातून काढून टाकायचे, तेव्हाच आपण पूर्णपणे आनंदी आणि समाधानी आयुष्य जगू शकू. थोडक्यात काय तर कोणाकडूनही कसल्याच अपेक्षा ठेवायच्या नाहीत आणि कोणावरही कसलाही राग ठेवायचा नाही. असं केल्याने तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि मला नंतर मला सांगा की मला कमेंटमध्ये सांगा की मी असं असं ट्राय केलं आणि मला खरंच खूप फरक पडला या गोष्टीने. तर हा माझा फॉर्म्युला तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आणि हे तुम्ही जर ट्राय केलं तर तुम्ही नक्कीच सुखी आणि समाधानी आयुष्य जगू शकता. फायनली आपण आपल्या या व्हिडिओमध्ये काय पाहिलं तर रोज नवीन काहीतरी करत राहायचं, स्वतःला चॅलेंज करायचं की आज आपल्याला हे करायचं आहे, आज आपल्याला हे नवीन शिकायचं आहे. आपल्या बुद्धीला नेहमी चालना देत राहायचं आहे, बुद्धीला काम लावायचं आहे काहीतरी, त्यामुळे आपली बुद्धिमत्ता वाढेल, आपली बुद्धी शार्प होईल, आपलं ज्ञान वाढेल, आपल्याला एक्सपिरियन्स वाढेल, आपण ॲक्टिव्ह राहू. आणि हे जे मी तुम्हाला ट्रिक्स सांगितले आहेत त्यामुळे तुम्ही आनंदीसुद्धा राहू शकता. बाकीचे जे बारीक सारीक आपल्या डोक्यात टेन्शन असतात ते आपण कामात गुंतून राहिल्यामुळे ते सुद्धा निघून जातील. आणि दुसऱ्यांवर कसलाही राग ठेवायचा नाही, पहिली गोष्ट. दुसऱ्यांकडून कसलीही अपेक्षा करायची नाही आणि मस्तपैकी सुखी, समाधानी आणि स्वच्छंदीपणे आपलं आयुष्य जगायचं. तर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच खाली बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुम्हाला लगेचच माझ्या व्हिडिओज पाहता येतील. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन टॉपिक्सवर चर्चा करायला. धन्यवाद.